तर हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो शुभ सकाळ आणि नवीन वर्षाचा सगळ्यांचा दिवस कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हे नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाचं प्रत्येक दिवस हा चांगला जाणार आणि माझा जाणार आणि तुमचा सगळ्यांचा जाणार. तर चला तर मग आपल्या बकुळाचं आज काय काय चाललंय,
कोणी सापडते ना?
काय काय चाललंय सगळं व्यवस्थित सविस्तर बघू आपण.
नाही का केसरी कलर?
तर माझी स्वीट घरला उठली आणि तिचं सगळं फ्रेश वगैरे हो नटापटा.
मला पाचच उठवलंय तुम्ही चहा प्यायसाठी.
मी कुणी कुणी उठवलं?
तुम्ही चहा केलेला.
चहा केलता होय? केव्हा केलता मी?
सकाळी.
हां, तर मी पहाटे उठलेलो आणि झोप येत नव्हती म्हणून मी उठलो, सगळ्यांना पाणी तापून दिलं आणि पहाटे चहा करून पिलो आणि सगळ्यांनाच पेया घातला. है ना, दिला ना चहा? कसा लागला चहा पप्पानी केलेला?
छान.
हां,
रोजच का तुम्ही पहाटे पहाटे उठा.
रोजच उठू होय? बर ठीक आहे, रोजच उठतो. आणि इकडं माय स्वीट वाईफ बकुळा, तर हिचं काय चाललंय आज सकाळ सकाळ? तर भाजी खाली लागली अश्विनी,
खाली लागले अहो ती कणिक मळायच्या ह्याच्यात.
कणिक माझ्या ह्याच्यात खाली लागली. तर असू द्या, बायकोच्या हातची करपलेली होईना पण भाजी छान लागते मित्रांनो. आणि छान का नाही लागली पाहिजे, लागलीच पाहिजे, नाही लागून काय करायचं दुसरं.
संध्याकाळी जेवायला आहे मग.
हां, मग दुसरं आज संध्याकाळी जेवायला आहे का? हां, ते पण मात्र खरं आहे. तर खूप लवकर म्हणजे कसं मी लवकर उठल्यामुळं अश्विनी पण लवकर उठली आणि आज जवळपास 7:30ला हिचा सकाळ स्वयंपाक होत चाललाय.
चपात्या झाल्या की झालं.
ऊन असं चंद्र वर निघायला तर अश्विनीचा स्वयंपाक ओके रेडी. असं नाही की ते गॅसवरच, तर ती चुलीसुद्धा छान स्वयंपाक आणि लय लवकर करते. वाव, मला खूप आनंद होतो असं असं सकाळ सकाळ कसं असं छान छान चपाती, छान छान म्हणजे मेथीची भाजी
बस लय कौतुक झालं. बाळ एक ताट आण ग.
असं करून मस्तपैकी कामावर असं जेवण वगैरे करून जायचं. कोणाला वाटत नाही की जावं असं छान छान, असं भारी वाटतं, आनंद वाटतो. तर असू द्या. आणखी काय म्हणते, तुझा कालचा दिवस कसा गेला?
खूप छान, खूप छान.
हा, अरे वा वा वा. हा, तिथं कळतंय मला छान गेलाय तुझा दिवस.
का हो? <laughs> का?
हा, तुझ्या चेहऱ्यावर आनंदच व्यक्त करतोय तुझा दिवस कसा गेला असेल. तर असू दे, छानच म्हणायचं कसा गेला तरी.
बर.
आणि ही ॲक्च्युली मित्रांनो रात्री मी संपूर्ण गाडी खोलली. आता टोटल गाडीची सर्व्हिसिंग करून घेतो, टोटल वायरिंग ना वायरिंग जिथली तिथं सगळं ना सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि ॲक्च्युली गाडी आपली खोलून झाली आणि इकडे ह्यांना भाकरी टाकल्यात, भाकरी खात्यात ते सकाळ सकाळ.
टाकलं त्यांना.
तर मस्तपैकी गाडीचं म्हणजे खूप खूप लय दिवस एका जागेवर बसून होती, त्याच्यामुळे खूप खूप हे झालं माल्याला, टाकीत तर खूप घाण निघली. तर असू द्या, मस्तपैकी गाडी पण आपली सुंदर होणार आहे आणि लवकरच रस्त्यावरती धावणार आहे, भुर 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 धावणार आहे.
कलर कसला करणार आहे हो? मी सांगू माझ्या आवडीचा कलर तुला?
हां,
मी सांगणार.
कसं करणार तुम्ही?
नाही आणू चम्मच
तुझ्या मताने कलर कसा करू सांग गाडीचा. मॉडिफाय एक एक नंबर गाडीचा कलर.
आता कारण व्हाईट आपल्याकडे आहे गाडी पहिली.
पप्पा, ती अनुची
बरं हां.
येतो का चेंज करता?
गाडी ना?
अरे तू म्हणशील तसा.
पप्पा, ती अनुची गाडी ना मग?
हा
येलो करायचंय.
येलो, पिवळा कलर
हा.
छान दिसन गाडीचा येलो कलर.
हो, मस्त वाटतं. मला लय आवडते येलो कलरची गाडी.
वाट खरं आवडते.
हो.
ठीक आहे चल.
पप्पा, माझ्या गाडीला ना पिंक कलर.
थांब ना 2 मिनिटं, मम्मी मम्मी पप्पा बोलतात ना, महत्वाचं चाललंय ना, डिस्टर्ब करते. हा
हो, अय्यो. पप्पा खवाळ.
अय स्वीट गर्ल इकडे इकडे.
पप्पा खवाळच आहे का पोरीला?
बरं तिचा रसवा काढतो, तुम्ही बघा शेवटी. तर येलो कलर करायची गाडी.
हो.
ठीक आहे चल, तुझी तुझी फरमाईश आहे येलो करायची. छान दिसेल का येलो कलर?
छान दिसेल.
ठीक आहे चल. मित्रांनो काय जिथं मी माझं पाऊंडर कोटिंग करतो ना, म्हणजे सेफ्टी डोअर ग्रिल वगैरे सगळं पाऊंडर कोटिंग करतो, त्याच कंपनीमध्ये आपली गाडी पाऊंडर कोटिंगला टाकायचं आहे. प्रत्येक पेअर्स पार्ट सगळं जेवढं खुललं नाही सगळं तिथं पाऊंडर कोटिंगला टाकणार मी. आता हे काय करणार, 2 दिवस क्लीन करणार, घासून वगैरे घेणार, टचअप काढणार आणि नंतर मस्तपैकी पाऊंडर कोटिंगला टाकणार. आणि माझा मित्रच आहे तो, मस्तपैकी लय तिला 2-2.5 हजार रुपयात अख्खी गाडी पाऊंडर कोटिंग करून देईन.
घ्या.
तर ठीक आहे, अश्विनीचं म्हणणं आहे येलो कलर. ठीक आहे, येलो कलर छान दिसन येलो कलर. अश्विनी आणू अय पिल्या, येलो कलर आवडेल का तुला? अय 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 अरे लय छान दिसतो, लय स्वीट कलर दिसतो भारी.
नाही कुठला.
मग कसं पाहिजे
मला नाही सांगत.
बरं टाका ये.
का मोरपंखी करायची?
नाही नाही नाही, बरं टाका यायला.
हा बरं, हां स्वीट गर्ल तुझं काय म्हणणं होतं? तू पर घरातच येऊन बसले, काय ऐकत काय ऐकत नाही तुझं मी सांग,
माझं ऐकत नाही. तुम्ही माझं आता ऐकलं का मग?
काय ऐकायचं होतं तुझं?
मी सांगत होती ना तुम्ही.
तू सारखीच काय पण सांगते, एकदाच सांग आता. हा तुझ्यापाशी कॅमेरा घेऊन आलो, पटापटा सांग. हा
गाडी माझ्या कलरने ही करायची तर माझी गाडी.
ठीक आहे, कसा कलर द्यायचा?
Pink colour.
Pink colour द्यायचा, बरं ठीक आहे. आणखी काय राहते का तुझं?
नाही.
हा एवढंच.
नाही. मी तुमच्यापेक्षा गोरी बघा.
असून पापाची परी म्हणल्या गोरीच असणार. बरं स्वीट गर्ल अनुष्का, येलो कलर नाही तुला आवडत?
काय? आवडतो पण त्या गाडीला तसं दिसलं पाहिजे.
त्या गाडीला तसा दिसला पाहिजे का? हा दिसेल, अरे चांगला दिसेल ना, काय प्रॉब्लेम.
ठीक आहे, चला तर मग ह्या ह्या गोष्टीवर मी काय करणार आहे, आपण काय कंपनी आपलीच आहे पांडूर कोटिंगची, 2-4 वेळा कलर द्यायचा म्हणलं तरी चालेल. मी तर आपलाच आहे, जवळचा खास आहे, त्याच्यामुळं आपण काय करू, गाडीला 1-2 कलर देऊन बघू, जे सुंदर दिसेल तसा गाडी. मला गाडीला मोरपंखी एक कलर आवडतो, व्हाईट एक आवडतो, अश्विनीला आता पिवळा आवडतोय. ठीक आहे, चालतंय, बघू गाडी कशी दिसते. तर ह्या गोष्टीवर विचार करूनच गाडीचा कलर द्यायचा, असं नाही की कसा पण द्यायचा आहे ना. तर चला तर मग अश्विनीची एक चपाती झाली, कवा चपाती खाऊन जाईन असं झाले. मस्तपैकी आता चपाती खातो अश्विनी शेजारी बसून. या तुम्ही पण चपाती खायला. गोल गोल कर छान, तुझ्यासारखी झाली पाहिजे.
मला गोल चपाती नाही येत.
नाही होत, बरं ठीक आहे, असू दे. तर काय म्हणते आणखी अश्विनी?
काय आता चालल्यात चपात्या.
चपात्या चालल्या तुम्ही. चला चला तर मग चालेल चपाती.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
बरं, गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय.
Bye bye.
आणि एक छोटासा ब्लॉग काढला सकाळ सकाळ.
आज आयता चहा पिली मी, माहिती का तुम्हाला? सकाळी हे कितीला उठलेले हो तुम्ही?
5ला उठलेलो.
5 वाजता.
हां, टिक
हाय हाय. म्हणलं का कपाळाला टिकली पण नाही.
हाय हाय, टिकली हाय. तुझ्यावरची तुझ्या नवऱ्याने लावली की आज अष्टीगण.
कुठे?
बरं हां, आज आयता चहा पिली, आयतं पाणी घेतलं.
पाणी तापवून दिलं होतं ह्यांनी.
हां
चहा पण केला होता आयता मस्तपैकी.
हां, तर असू द्या मग, मी पण सकाळ सकाळ उठतो, व्यायाम करतोय, जरा तोंड पण बारीक वाटायला लागलं असेल तुम्हाला.
आता काय 2 दिवसात लगेच तोंड बारीक वाटायला, लगेच हरभऱ्याच्या झाडावर चढून बसायचं.
हां <laughs> चला तर बाय सगळ्यांना. ह्या गोष्टीवर आता व्हिडिओ इथं स्टॉप करीन आणि नेक्स्ट व्हिडिओ नंतर येईन.
बाय बाय. हा, या सगळ्यांनी मेथीची भाजी चपाती खायला, ते पण चुलीवरची मस्त.
चुलीवर चुलीवरची पण मस्त केली अशी हो का.
पोळतंय कधी कधी लय.
वाव, मेथीची भाजी खाणं खूप भारी वाटतं, मजा येते. बाय.